चला, मी आज ना अळंबी बनवत आहे बघा. वाडीवालीने अळंबी आणून दिली आहे आणि कशी साफ करायची ते तिनेच दाखवली बघा. अशी मधून फाडून घ्यायची, म्हणजे आतमध्ये अळाई बिळाई असले ते निघून जाते. आणि त्याच्यानंतर मग ते वरचं जे काळं आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे सगळं काळं काढून घ्यायचं आहे, पहिला मधून फाडून घ्यायचं आहे. हे बघा, झालं आहे साफ पूर्ण. आणि आता कांदा वाटणसाठी, ग्रेव्हीसाठी कांदा बटरमध्ये हे करून घेतला आहे. 2-4 काळी मिरी, लवंग टाकले, 2 इलायची टाकल्या, टमाटे, लसूण सगळं भाजून घेतलं आणि मस्त बारीक कापून घेतलं. आणि हे जे अळंबी आहे की नाही, गरम कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ठेवून द्यायचं थोड्या वेळ आणि चांगलं धुवून घ्यायचं नंतर 2-3 पाण्याने. आणि आता हे मसाले टाकलेत आपले घरचे, हळद, धनिया पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, गरम मसाला सगळं टाकून आणि मग फ्राय करून घेतलं. ते वाटून घेतलेलं टमाटे कांद्याचं ते पण टाकून दिलं. नंतर शिमला मिरची टाकायची आपल्याला, परतून घ्यायची आहे आणि झाली बघा भाजी तयार.